नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र Sachin Bharti, Phyto Hormones Bio Science या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या कंपनीने जे गेल्या 4 वर्षापासून जे रिसर्च करत आहोत आणि नवीन नवीन उत्पादन आपण मार्केटमध्ये देत आहोत, त्यामधलं आपलं एक फायटोजेल नावाचं एक प्रोडक्ट आहे आणि सुपर ॲक्टिव्ह नावाचं प्रोडक्ट आहे. आणि हे प्रोडक्ट कांद्यावरती आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 850 लोकांनी हे प्रोडक्ट आपलं वापरलं आणि त्यांचे सगळ्यांचे पॉझिटिव्हच फीडबॅक आले. आणि आज आपण जामगाव, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या भागात आहे.
अहिल्यानगर. हो, अहिल्यानगर.
तर मी श्री प्रेमराज खाडे साहेबांना इथून मळगंगा कृषी सेवा केंद्रावरून त्यांच्या मित्रांनी त्यांना फायटोजल आणि सुपर ॲक्टिव्ह नावाचं प्रोडक्ट फवारणीसाठी दिलं होतं या कांद्यासाठी. तर या कांद्याला त्यांनी फवारलं आणि फवारण्या अगोदरचा प्लॉटची परिस्थिती आणि आता काही फरक जाणवला का, तर आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्याच तोंडाने ऐकू. दादा नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्ते, मी प्रेमराज पांडुरंग खाडे, जामगाव, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. या ठिकाणी कांद्यांची अवस्था एक 5 दिवसापूर्वी अशी होती की अगदी येणारा जाणारा प्रत्येक माणूस सांगत होता, याला काकऱ्या घालून वावर नीट करून हरभरा पेरून द्या, एवढी डेंजर अवस्था झाली. माझ्या हातामध्ये हा कांदा आहे, याची अवस्था जी आहे ती पूर्ण प्लॉटची झालेली होती. मोठ्या प्रमाणात पीळ पडलेला होता, सगळे सुकलेले कांदे होते. आणि मोडणीच्या तयारीत असतानाच आमचे मित्र मळगंगा कृषी सेवा केंद्राचे समीर मांढरे साहेब त्यांना व्हिजिटला बोलवलं आणि त्यांनी मार्गदर्शन केलं. तर मार्गदर्शन केल्यानंतर त्यांनी आम्हाला हे 2 औषधं दिले आणि ह्याचा वापर केल्यानंतर आज 5व्याच दिवशी इतका जबरदस्त रिझल्ट आलाय की म्हणजे अगदी कांद्यांची अवस्था पूर्ण बदलून गेली आणि एक नंबर प्लॉट झालेला आहे. तर एकदम मस्त रिझल्ट आहे या औषधाचा.
हे बघा शेतकरी मित्रांनो, 5 दिवसापूर्वी हे कांद्याला आपलं जे प्रोडक्ट आहे, जे कांद्याचा पीळ पडणं असेल, पात पिवळी पडणं असेल, मररोग असेल, या सगळ्यांवर काम करायचं, तर त्यांना 5 दिवसापूर्वी इथून त्यांना औषध दिलं गेलं आणि त्यांनी फवारलं. लोकांचं म्हणणं होतं की कांदा वकरून टाका, म्हणजे ठेवूच नका कांदा आणि नवीन काहीतरी नवीन पीक करा. पण त्यांना दुकानदारांनी सांगितलं आणि त्यांनी फवारलं. तर ते फवारल्यानंतर आज त्यांचा कांदा तुम्ही आज सगळीकडे प्लॉटवर बघू शकता, खूप छान कांदा झालाय. कांद्याची हाईट वाढलेली आहे, सगळ्यात महत्वाचं कांद्याची मान जाड झालेली आहे आणि पात हिरवी झालेली आहे. तर तुम्ही समाधानी आहात का?
हो. हो, 100% समाधानी आहे.
तर माझ्या शेतकरी मित्रांना सांगू शकता हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
100% वापरायला पाहिजे आणि इतका बेस्ट रिझल्ट आहे याचा, ह्याच्यासारखा रिझल्ट आतापर्यंत कुठल्याच औषधाचा आलेला नाही. आणि काहीही न करता फक्त औषध मारल्यानंतर एकच पाणी दिलं आणि त्याच्यानंतर 5व्या दिवशी हा एवढा फरक दिसतोय कांद्यामध्ये.
तर मी माझ्या शेतकरी मित्रांना सगळ्यांना विनंती करेल की एक वेळेस फायटो हॉर्मोन्स कंपनीच्या सगळ्या प्रोडक्टला तुम्ही एकदा वापरून बघा आणि रिझल्ट स्वतः अनुभवून बघा. धन्यवाद.
धन्यवाद.